विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित मोरले, एम स्पर्धा परीक्षा केंद्र, गडचिरोली. तर मी खास तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवण्यात येत आहे. मी सकाळला काही आज एक इन्फॉर्मेशन मी एका पॉम्पलेटद्वारे शेअर केलेला आहे आणि बरेच असे कॉल वगैरे मला येत आहेत, पण फक्त कॉलपुरतं मर्यादित न राहता याची शेवटची डेट जी आहे, शेवटची तारीख, ही शेवटची तारीख तुमच्याकरिता रविवार असणार आहे. रविवारला सकाळी 9 वाजतापर्यंत, कारण सकाळी 9 वाजता आपला 9:30 वाजता पेपर होणार आहे. एक टेस्ट पेपर असेल तुमचं आणि हा टेस्ट पेपर यासाठी असणार म्हणजे तुमचा स्टडी कुठपर्यंत आलेला आहे आणि कुठल्या विषयासाठी असेल. तर याच्यामध्ये बघा, आपल्याला पोलीस भरती आहे, CRPF आहे, SRPF आहे, आर्मी आहे, त्याच्यानंतर वर्ग 3 म्हणजे ग्रुप 3च्या विविध पोस्ट आहेत, जिल्हा परिषद असो, पंचायत आपला महसूल विभागाच्या असो, आरोग्य विभागाच्या असो, हा अशा सर्व स्पर्धा क्षेत्रांचा यामध्ये विचार करून आपल्या गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी मोफतमध्ये असं एक पॉम्पलेट शेअर केला होता मी. तर असं मोफतमध्ये तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे 15 दिवसासाठी. हा प्रशिक्षण 15 दिवसासाठी असणार आणि याच्या अगोदर तुमची इन्फॉर्मेशन अशी राहील, तुम्ही याच्या अगोदर कोणती तयारी केलेली आहे, तुम्ही 12वी पास असायला पाहिजे आहे आणि त्याच्यानंतर कुठले कुठले फॉर्म भरले होते आणि फॉर्म भरल्यानंतर मग कोणकोणत्या स्टेपपर्यंत पोहोचले आणि तिथून कुठेपर्यंत वापस आलेले आहात. मग जर तुमच्या खाकीच्या बाबतीत असेल तर मग फिजिकलमध्ये काही कमतरता आहे का, मग पेपरमध्ये कमतरता आहे का, मग पेपरमध्ये कमतरता आहे तर कुठल्या विषयात आहे, म्हणजे स्वतःला आपल्याला टेस्ट करून घ्यायचं आहे. तर रविवारला हे सकाळी 9:30ला होणार आहे आणि त्याच्यानंतर सोमवारपासून रेग्युलर त्याच्यावर प्रशिक्षण राबवण्यात येणार आहे. तर जे गडचिरोली जिल्ह्यातील विद्यार्थी असे आपले आहेत, गडचिरोली जिल्ह्यातीलच नाही, भंडारा, गोंदिया, नागपूर म्हणजे आपल्या संपूर्ण विदर्भातले, किंवा जर इच्छुक असेल, जसं मागच्या वेळी माझ्याकडे एक बारामतीचा मुलगा होता, त्याची परिस्थिती फार गंभीर होती, मी त्याला राहण्याच्या व्यवस्थेपासून तर त्याच्या जेवणाच्या व्यवस्थेपासून सगळ्या गोष्टी केल्या. आता सुद्धा तो दुबईला जॉब करतो, जेणेकरून त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी माझ्याकडे आला, पण त्याला वेळेवर खूप कामाची गरज होती. तर मग त्याला इथेच प्रशिक्षण देऊन पोलीस विभागाच्या माध्यमातून, पोलीस दरवाजा खिडकीच्या माध्यमातून त्याला ॲटोमोबाईलचा कोर्स करायला लावला आणि तो आता सध्या दुबईला एक चांगल्या पगारावर नोकरी करत आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षा तुम्हाला केवळ सरकारी नोकरीतच नाही तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. इतकी हिंमत, इतका जोश तुमच्यामध्ये देत असतो, कारण तो अभ्यासच त्या लेवलचा आहे. तर हा सगळ्या ज्या इन्फॉर्मेशन आहे, मग तुम्हाला महिलांसाठी सुद्धा तुम्ही घरी राहूनही कुठला उद्योग करू शकता, मग त्याच्यासाठी काय काय प्रशिक्षण आहे, कुठले कुठले माध्यम आहे, म्हणजे एकूण रोजगाराच्या ज्या ज्या काही संधी आहेत, सरकारी नोकरीचा तर आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत, पण हा आपला ए प्लॅन आहे, पण आपला एक बी प्लॅन पण सोबत असायला पाहिजे. म्हणजे ही गोष्ट सक्सेस नाही झाली तर आपण तिथे म्हणजे त्याच्यात आपण डाऊन व्हायला नको. तर अशा सर्वकष मूल्यमापनाचा विचार करून आपण हा एक 15 दिवसाचं एक प्रशिक्षण शिबिर आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि इथे कुठल्याही प्रकारचा शासनाचं किंवा कोणत्या राजकीय पक्षाचं किंवा कोणत्याही सामाजिक संस्थेशी नाही, तर हे आमच्या एम स्पर्धा परीक्षा केंद्राद्वारे एक सामाजिक हिताची जाणीव ठेवून हा करवून घेतला जाणारा एक उपक्रम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा योग्य असा लाभ घ्यावा असं मी अभिजित मोरले, एम स्पर्धा परीक्षा केंद्र गडचिरोली, आपल्या सर्वांना मी आवाहन करत आहे. आणि एक विनंतीपूर्वक मी तुम्हाला हे सगळं सोयीसुविधा देण्यासाठी जे काही मी प्रयत्नरत असणार, त्यासाठी एक मी विनंती पण करतो. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.